गोव्यात सनातन संस्थेच्या वतीने सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत बाळाजी आठवले यांच्या त्र्याऐंशीव्या जन्मोत्सवानिमित्त भव्य सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. जसे कुंभमेळ्यात लाखो कोटी श्रद्धाळू आणि संत महात्मे एकत्र येतात, तसेच प्रथमच गोव्याच्या पुण्यभूमीवर सतरा ते एकोणावीस मे दरम्यान हा दिव्य आध्यात्मिक कुंभमेळा रंगणार आहे. या सोहळ्यानिमित्त पहिल्यांदाच गोव्याच्या पावनभूमीवर सतरा ते एकोणावीस मे कालावधीत एक दिव्य आध्यात्मिक कुंभमेळा भरतो आहे. सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव. या महोत्सवात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, Goa चे मुख्यमंत्री प्रमोद सावंत, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, Sudarshan न्यूजचे प्रधान संपादक धर्मयोद्धा डॉक्टर suresh chavhanke, स्वामी गोविंद देवगिरीजी महाराज तसेच तेवीस देशातील नागरिक आणि संत महंत, धर्मप्रेमी हिंदू तसेच पंचवीस हजारहून अधिक भाविक उपस्थित राहणार. गोव्यातील फोंड्यात होणाऱ्या या महोत्सवासाठी सर्व व्यवस्था पूर्ण झाली असून लवकरच गोव्याची भूमी भक्तिशक्तीच्या अद्भुत संगमाने भारावून जाईल. या शंखनाद महोत्सवाविषयी व त्याच्या तयारीबाबत तानसनचे प्रवक्ते अभय वर्तक यांच्याशी विशेष बातचीत केली आहे आमचे ब्युरो चीफ दीपक चव्हाण यांनी.
गोव्यामध्ये सनातन संस्थेकडनं सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि भव्य असं हे आयोजन आहे. तीन दिवसीय हा शंखनाद महोत्सव या ठिकाणी संपन्न होणार आहे. माझ्यासोबत सनातन संस्थेचे मुख्य प्रवक्ता अभय वर्तक जे आहेत. सर, कशा पद्धतीने हे नियोजन असणार आहे आणि कशा पद्धतीने हा कार्यक्रम तीन दिवस जो कार्यक्रम आहे हा संपन्न होणार आहे, काय नेमकं सांगाल याबद्दल?
या ठिकाणी सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाच्या आपण मुख्य मंचाच्या समोर उभे आहोत. सो सतरा, अठरा आणि एकोणीस मे असा कार्यक्रम होणार आहे. सोळा मे रोजी सनातन आश्रम फोंडा इथून या ठिकाणी आम्ही एक भव्य वाहन फेरीचं आयोजन करतोय. त्याच पाठोपाठ सतरा तारखेला सकाळी दहा वाजता या कार्यक्रमाचं उद्घाटन होईल. जवळजवळ पंचवीस हजार जण भाग्यशाली व्यक्ती या कार्यक्रमाचे साक्षीदार बनतील. या ठिकाणी सनातन राष्ट्राचा शंखनाद होईल. या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुणेपदी महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, त्याचबरोबर Goa राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री प्रमोदजी सावंत, उत्तर प्रदेशचे विधानसभा अध्यक्ष माननीय श्री सतीश महाना हे उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर प्रभू श्रीराम मंदिराचं जे अयोध्येमधलं प्रभू श्रीरामांचं मंदिर आहे त्याचे जे कोषाध्यक्ष आहेत परमपूज्य गोविंददेवगिरीजी महाराज आणि स्वतः सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले या ठिकाणी या कार्यक्रमस्थळी उपस्थित राहतील. या कार्यक्रमात तीन दिवसाच्या कार्यक्रमाच्या दरम्यान विविध आकर्षण आहेत. याच्यामध्ये युद्धाय कृतनिश्चय हे क्षात्रतेज जागृत करणारं एक नाटक या कार्यक्रमाच्या दरम्यान सादर होईल. त्याचबरोबर स्वसंरक्षणाची प्रात्यक्षिकं दाखवण्यात येतील. त्याचबरोबर शिवकालीन शस्त्रास्त्रांचं प्रदर्शन या ठिकाणी या प्रदर्शना या कार्यक्रमस्थळी आयोजित करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रातल्या विविध पंधरा संतांच्या चरणपादुकांचं या ठिकाणी आपल्याला दर्शन होऊ शकणार आहे आणि अशी अनेक वैशिष्ट्ये या शेवटच्या दिवशी महाधन्वंतरी यागाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. ह्या कार्यक्रमाची भव्यता एक प्रकारे हिंदूंचा गोव्यातला हा कुंभमेळा या ठिकाणी भरतोय. माझ्या सगळ्या गोव्यातल्या मंडळींना आव्हान आहे की अवश्य आपण या कार्यक्रमस्थळी भेट द्या. या ठिकाणी येताना फक्त आपापला आधार कार्ड घेऊन या, एवढीच विनंती आहे.
निश्चितच या ठिकाणी हिंदूंचा हा कुंभ या ठिकाणी होणार आहे, परंतु या कुंभासाठी जे आहे प्रशासनाकडनं कशा पद्धतीने कायदा सुव्यवस्थेसाठी व्यवस्था करण्यात आलेली आहे?
या ठिकाणी प्रशासनाकडून उत्तम सहकार्य लाभलेलं आहे. आपण बघताय बाहेर पाठीमागच्या बाजूला सगळ्या फायर ब्रिगेडच्या गाड्या तैनात करण्यात आलेल्या आहेत. स्वतः डी I जी या ठिकाणी आता कार्यक्रमाच्या ठिकाणी पाहणी करता आलेले आहेत. Goa राज्याचे ट्रॅफिक पोलीसचे जवळजवळ दोनशे पोलीस आणि आमचे सत्तर व्हॉलेंटियर्स ट्रॅफिकचं मॅनेजमेंट करणार आहेत. सतरा पार्किंग लॉट आहेत, कारण या ठिकाणी जवळजवळ साडेचार हजार कार्स या ठिकाणी पार्किंग होऊ शकतील, एवढा मोठा पार्किंग लॉट आहे. पाचशे बसेस त्या ठिकाणी उपलब्ध असणार आहेत. लोकांची असुविधा होऊ नये म्हणून मडगाव रेल्वे स्टेशन आणि Goa एअरपोर्ट येथून येण्यासाठी शटल बसेसचं आयोजन, विनामूल्यरित्या बसेसचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाच्या ठिकाणी कुठलीही आपत्कालीन परिस्थिती ओढावू नये यासाठी फायर ब्रिगेडच्या बरोबर सतरा डॉक्टर्स तैनात आहेत. त्याचबरोबर सिक्युरिटी एजन्सीज इकडे उपलब्ध आहेत, हायटेक सिक्युरिटी उपलब्ध आहे की जेणेकरून लोकांना कुठल्याही प्रकारची असुविधा होणार नाही. ॲम्ब्युलन्स उपलब्ध आहेत, बाईक ॲम्ब्युलन्स उपलब्ध आहेत, साडेतीनशे टॉयलेट्स उपलब्ध आहेत. एक लाख सव्वीस हजार स्क्वेअर मीटरच्या एका विशालकाय इन्फिनिटी ग्राउंडवरती हा कार्यक्रम भव्य कुंभमेळा आयोजित होतोय. याच्यामध्ये पंचवीस हजार जण एकाच वेळेला बसू शकतील एवढा मोठा सभामंडप आणि मोठे मोठे एल ई डी स्क्रीन या ठिकाणी उपलब्ध आहेत. आठ हजार जण एकाच वेळेला महाप्रसाद घेऊ शकतील असं भव्य त्या ठिकाणी भोजनाचं दालन उपलब्ध आहे आणि अनेक व्यवस्था आहेत की जेणेकरून स जे जे उपस्थित हिंदू उपस्थित राहतील, या कार्यक्रमाचे साक्षीदार बनतील, सनातन राष्ट्राचा शंखनाद करण्यासाठी येतील, तर त्यांची उत्तम व्यवस्था या कार्यक्रमाच्या ठिकाणी राखली जाईल.
निश्चितच या ठिकाणी सनातन राष्ट्राच्या शंखनादासाठी जेही सनातन प्रेमी येतील त्यांची या ठिकाणी उत्तम व्यवस्था अशी आयोजकांकडनं करण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर हा शंखनाद महोत्सव जो आहे त्याला एक कुंभमेळ्याचं स्वरूप या ठिकाणी येताना दिसतंय आणि येणाऱ्या या तीन दिवसाचं हे आगळंवेगळं जो काही कुंभ या ठिकाणी संपन्न होणारे शंखनाद महोत्सव हा निश्चितच या ठिकाणी देव आणि देश धर्मासाठी हा एक मोठं उदाहरण ठरू शकतं असं बोललं तर वावगं ठरणार नाही. कॅमेरा पर्सन संदीप बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan marathi, Goa.